नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. पुढील तीन दिवस राज्यावर पावसाचे सावट, हिवाळ्यात येलो अलर्ट, थंडीचा जोर कमी. शेतकरी कर्जमाफीची संसदेत मागणी, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिला थेट नकार. खानदेशात जलसाठा स्थिर, भूगर्भातील पाणी उपसा कमी. खरेदी उन्हाळ कांद्याची, विक्री लाल कांदा, कांदा घोटाळ्याची पुन्हा पोलखोल. विमा परताव्यापासून पंधराशे बागायतदार वंचित. डुकरांच्या उपद्रवामुळे वावीत अर्ध्या एकर मक्का भुईसपाट. हरभरा पिकांवर मर रोगाचा प्रादुर्भाव. कांद्याच्या पीक विमा घेण्याचे कृषी विभागाचे आवाहन. केळी लागवडीबाबत पीक पाहणी विमा कंपनीकडून सुरूच. धक्कादायक, विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत विदर्भात एकशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांनी संपवले जीवन. खानदेशात लक्षकांच्या तीस टक्केही खत पुरवठा नाही. हंगामाच्या प्रारंभीच उसाला तुरे, उत्पादन घटण्याची शक्यता, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. सत्ताधारी आमदारांचा शपथविधी, विरोधकांचा शपथविधीवर बहिष्कार, ईव्हीएमच्या मुद्द्यावर सभात्याग. ईव्हीएम विरोधात क्रांतीचा एल्गार, मारकडवाडीला शरद पवार, राहुल गांधी जाणार, लाँग मार्चची तयारी. किसान सभेकडून शेतकऱ्यांवर करण्यात आलेल्या दडपशाहीचा निषेध, योगी आदित्यनाथ सरकारवर जोरदार टीकास्त्र. कोल्हापुरात सहा तालुक्यांना अवकाळी पावसाने झोडपले, नाचणी ऊस जनावरांच्या चाऱ्याचे नुकसान. साताऱ्यात तेवीस डिसेंबरपासून बेमुदत दूध बंद आंदोलन, महामार्गावर इतर जिल्ह्याचेही दूध रोखणार. केंद्र सरकार सर्व शेतीमालाची किमान आधारभूत किमतीवर खरेदी करेल, केंद्रीय कृषी मंत्र्यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. नांदेडमधील प्रकल्पात चौऱ्याऐंशी टक्के पाणीसाठा. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यात पाऊस, विविध पिकांवर संकटाचे धग. छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड जिल्ह्यातील भयानक स्थिती. पुणे विभागात पंच्याहत्तर टक्के पेरण्या पूर्ण. पावसाने कांदा द्राक्षाला मोठा फटका. डिसेंबरमध्येही भात खरेदी बंद. रब्बी हंगामात यंदा केवळ एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचाच वाटप. आंबा काजू विमा योजनेकडे एक हजार बागायतदारांची पाठ. अहिल्यानगर जिल्ह्यात दोन दिवसापासून ढगाळ हवामान. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.